हाय, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? मस्त मजेत ना? तर आज आपण जाणार आहोत लग्नाला आणि मी थोडंसं तुमच्याशी लग्नाचा व्हिडिओ शेअर करणार आहे आणि त्याच्यानंतर आपण कुठं जाणार आहोत तेही शेअर करणार आहे. चला तर आपण निघूया लग्नाला.
तर चला, आपल्या जो प्रवास आहे प्रवासाला सुरुवात झालेली आहे आणि तुम्हाला बघायचं असेल तर आम्ही कुठं जाणार आहोत आणि काय काय करणार आहोत तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, कारण तुम्हाला समजेल. आणि हे आहे लासलगावचं कांदा मार्केट. तर माझे कोणते ताई आणि दादा लासलगावमध्ये राहतात त्यांनी कमेंट करा आणि जेव्हा मी नेक्स्ट टाईम येईल तेव्हा तुमच्याशी तुम्हाला भेटेल. तर कमेंट नक्की करा की तुम्ही कोण कुठं राहतात. तर हा आहे लासलगावमधील थोडासा व्हिडिओ आणि तुम्ही बघू शकता इथं लॉन्स म्हटल्यावर आपण लग्नालाच आलेलो आहोत.
आली नवरी म्हटलं फोटो काढून घेऊ आपण दोघं.
आणि हा इथं नवरीचा फोटोग्राफी चाललेली होती. अजून लग्नाला भरपूर टाईम होता. आम्ही 11:30पर्यंत तिथं पोहोचलो होतो आणि एवढ्या वेळ तिथं थांबायचं म्हटल्यावर शक्य नव्हतं. तर आपण आता दुसरीकडे जाणार आहोत, तोही व्हिडिओ तुमच्याशी मी शेअर करेल. तर इथं आपल्या प्राची वहिनी आहेत, म्हणजेच आपल्या यूट्यूबर, तर त्यांचा मेकअप चालू होता आणि त्या काय व्हिडिओ घ्यायला घाबरत नाही. तर त्या आणि त्याच ह्याच आहे आमच्या साक्षी वहिनी, तर त्यांना व्हिडिओमध्ये आवडत नाही, पण आपण यूट्यूबर आहोत तर आपण व्हिडिओ घेतल्याशिवाय राहणारच नाही. तर बघू शकता तुम्ही, अजून कोणीच आलेलं नव्हतं, म्हणजे जे लग्नाचं नवरदेवाचं जे आपण वऱ्हाड म्हणतो ते वऱ्हाडही आलेलं नव्हतं. आणि आता बघू शकता आपण कुठं आलेलो आहोत. लग्नाला टाईम होता तर आपण आलेलो आहोत ज्या आहोंच्या आत्या आहेत, म्हणजे माझ्या फुई सासू, तर आम्ही त्यांच्याकडे आलेलो होतो. आणि आता शेतातले कामं सर्व आटोपलेली आहे आणि प्रत्येकाचं कसं उन्हाळ्याचे जे पदार्थ आहेत ते बनवायचं काम चालू होतं. तर त्यांच्या नागलीच्या पापड्या चालू होत्या आणि त्यांची घरचीच नागली होती. खूप मोठे शेतकरी आहेत ते, म्हणजे त्यांच्याकडे द्राक्षाचा बाग वगैरे आहे. तर बघू शकतो तुम्ही, यांनी ज्या एक दिवस आधीच नागलीच्या पापड्या केलेल्या होत्या, तर त्या इथं मस्तपैकी वाळत होत्या आणि ते ट्रॅक्टरची ट्रॉली आहे त्यामध्ये त्या ठेवलेल्या होत्या, जेणेकरून त्यावरती धूळ वगैरे बसू नये. खाटेवरही टाकू शकतो, म्हणजेच आमच्याकडं बाज म्हणतात, तुमच्याकडं काय म्हणत असतील मला माहीत नाही. तर बघू शकता तुम्ही इथं जिकडं बघितलं तिकडं तुम्हाला द्राक्षाची बागच दिसतील. आणि आता फुईसासूच्या घरी गेल्या म्हटल्यावर थोडीशी मदत तर करावी लागतात, कारण तिथं बसून चालणार नाही. आणि त्या पापड्या करत होते तर मीही थोडीशी त्यांना मदत केली. आणि इथं बघू शकतो त्यांनी चुलीवरतीच जे आपला काय म्हणतात त्याला नागलीचं जे पीठ आहे ते शिजवलं होतं, म्हणजेच खिशी घेतली होती. आणि त्यांच्या घराच्या समोरच खूप मोठा असा वड आहे, त्याची खूप गार अशी थंड अशी सावली असते. आणि तुम्ही बघू शकता इथं जुन्या पद्धतीची विहीर बांधलेली आहे, ज्यावरती पहिले मोठ बसवलेली असायची. आणि इथं जनावरांसाठी ज्याला आपण हौद म्हणतो तो हौदही बांधलेला आहे. आणि असे दृश्य आपल्याला म्हणजे क्वचित बघायला भेटतात. हे जुने जे बांधकाम आहे ते पूर्ण दगडामध्ये बांधलेलं आहे. आत्ताचं जर तुम्ही जर बघितलं, जे आपल्या विहिरीला कडे टाकतात तर ते आपल्या सिमेंटच्या याने टाकतात. तर पहिले हे दगडामध्ये जी आपली वीर आहे ती बांधल्या जात होती आणि इतकं खूप छान असं त्यांच्या घरासमोर वातावरण होतं. तर बस मी तिथलं एवढंच शूटिंग घेतली, कारण त्यांना एवढं काही व्हिडिओचं माहीत नव्हतं. म्हटलं नको विनाकारण त्यांना राग यायला. आणि इथं आल्यानंतर नवरदेव आला होता, वरडही आलं होतं आणि नवरदेवाचा मस्तपैकी डान्स चालला होता आणि नवरीही नाचत होती. हाच तो दिवस असतो की भरभरून इथं आनंद घ्यायचा असतो आणि नंतर या जोडप्याला माहीत नसतं की आत्ताशी सुरुवात झालेली आहे. पुढं जेव्हा आपल्या संसाराला सुरुवात होती तेव्हा खूप काटे येतात आणि त्या काट्यावरनं आपल्याला चालायचं असतं. पण it's okay, हा क्षण प्रत्येकाच्या आनंदात म्हणजे आयुष्यात येतोच आणि तो चांगलाच असतो. तर इथं नवरी मस्त एन्जॉय करत होती, डान्स वगैरे करत होती. नवरीचा भाऊ आणि माझाही भाऊ होता तिथं, म्हणजेच मावशीचा मुलगा. आणि नवरदेवही नवरी नाचत होती म्हटल्यावर नवरदेवही कुठं थांबणार का, नवरदेवही आला आहे नाचायला. तर छान असं मस्त लग्न झालं. तर मी शेवटपर्यंत व्हिडिओ शूट नाही केलेला, जेवढं जमेल तेवढं केलेलं आहे. आता इथं नवरदेव नवरी दोघेही नाचत होते आणि आता नवरदेव नवरीची एंट्री झालेली आहे. आणि आपलं ते कायमचंच गाणं बहारो फुल बरसाओ मेरा मेहबूब आया है, हे गाणं प्रत्येकाच्याच लग्नात म्हणजे हेच गाणं वाजतं. तर बघू शकता तुम्ही आता नवरदेव नवरीची एंट्री झालेली आहे. नवरी खूप खुश होती आणि नवरदेवही खुशच होता, कारण काय म्हणता ना, जोडीदार जर आवडता भेटला तर नवरदेव नवरी दोन्हीही आनंदीच असतात आणि प्रत्येकजण लग्नात आनंदीच असतात, त्यात काही विषय नाही. तर आता नवरदेव नवरीची एंट्री झाल्यानंतर सर्वांचं जे फुलं वगैरे आहे त्यांनी वर्षाव करायचं काम चालू आहे. द्रोण वगैरे फिरत आहे, फोटोग्राफरची आपली आपली तयारी चालू आहे फोटो घेण्यासाठी. आणि वरतीही जे नवरदेवाची कलवरी वगैरे आहे ते वाट बघत आहे की नवरदेव नवरी कधी येतील आणि आम्ही कधी अंतरपाट धरू. तर इथं ब्राह्मणाचंही आगमन झालेलं आहे. नवरीचे, नवरदेवाचे, नवरीचे मामा दोघांनाही बोलावण्यात आलेलं होतं. आमच्याकडं अशा पद्धतीने लग्न लावले जातात, तुमच्याकडं कशा पद्धतीने लावले? कारण आपल्याकडे महाराष्ट्र म्हटलं तर सगळीकडे सारखीच प्रथा असते, क्वचित कुठंतरी थोडासा बदल असू शकतो. आणि इथं चालली होती फोटोग्राफी. आणि इकडे तुम्ही साईडला बघू शकता ज्या नवरीचे आई चुलती वगैरे आहेत त्या तुळशीला पाणी घालत असतात. आणि आता लग्न म्हटल्यावर तर फोटोग्राफी होणारच. तर आम्ही मस्त स्नॅपचॅटवर आमचा फोटोग्राफी चाललेला होता. तर इथं प्राची वहिनी आणि त्यांची जी बहीण आहे साक्षी वहिनी त्याही आलेल्या होत्या. आणि आता rangpanchami होती म्हटल्यावरती मुलींना कलर हा पाहिजेच. आणि आता आपण थांबलो होतो दुकानामध्ये कलर घेण्यासाठी, तर इथं मी कलर घेतले आणि मुलींसाठी पिचकारी वगैरे घेतली.
आता rangpanchami चा आपल्याला घरी जाऊन सेलिब्रेशन करायचं आहे. आमच्याकडं ज्या भरपूर म्हणजे संध्याकाळच्या वेळेस सेलिब्रेशन करतात, तर तो व्हिडिओ काही मी शूट करू शकले नाही. आणि दिवसभर कसं ऊन असतं त्यामुळं दिवसभर नाही, पण संध्याकाळच्या वेळेस खूप धूमधडाक्यात rangpanchami साजरी केली जाते. आमच्या दोघी बाईंची स्वतःची त्यांची त्यांचीच rangpanchami चालली होती आणि त्याही खूप आनंद लुटत होत्या. आणि प्रत्येक सण असा साजराच केला पाहिजे, खूप छान वाटतं. तर बघा आमची आरू आता दीदीला कशी रंगवते आहे. आणि त्यांना त्या दोघी असल्या तर तिसऱ्याची गरजही पडत नाही, त्यांचे त्यांच्याच धुंदीत असतात त्यात, त्यांना कुणीही खेळायला मग लागत नाही. तर तुमच्याकडं काही ठिकाणी होळी साजरी केली जाते, तर आमच्याकडं rangpanchami खूप धूमधडाक्यात साजरी केली जाते, सर्वच लहान मोठे साजरे करतात. तर बघू शकता इथं पाण्याचा एक खूप वापर चाललेला होता. आणि आम्हीही थोडी खेळलो, पण आम्ही कोरडी कोरडी rangpanchami खेळलो, आम्ही ओली काय खेळलेलो नाही, कारण आम्ही लग्नावरनं थकून आलो होतो आणि तिथून इतकं ऊन आणि उन्हात पुन्हा आल्यानंतर घरी इच्छा नव्हती, तर थोडीशी आम्ही सेलिब्रेट केला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जय जिजाऊ, जय शिव.